कसे आहात मंडळी? तर चला आज आपण बनवणार आहोत बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक. बाप्पाचं आगमन तर सगळीकडे झालेलं आहे, तर बाप्पासाठी आपल्याला त्याच्या आवडीचं पदार्थ तर आपण बनवणारच. तर चला सुरुवात करूया एवढे एकदम छान छान लुसलुशीत असे मोदक बनवायला. तर यासाठी आपण पहिलं ओलं खोबरं घेऊया. ओलं खोबरं म्हणजे आपण नारळ नारळाला किसून घेऊया. मी एक वाटी नारळ खोवून घेतलेला आहे, अर्धा वाटी गूळ आहे, काजू बदामाचे काप आहेत वन फोर्थ कप, खसखस आहे, खसखस एक मोठा चमचा आहे वन टेबलस्पून, वेलचीची पूड एक वन फोर्थ स्पून यूज करणार आहोत आणि वन फोर्थ स्पून जायफळ यूज करणार आहे. आता एक कढई आपण गॅसवर ठेवूया, त्याच्यामध्ये दोन चम्मच मी तूप टाकलेलं आहे. काजू बदाम याला आपण तुपामध्ये चांगलं भाजून घेऊया आणि त्याच्यामध्ये खसखस टाकूया. तर खसखस एकच चम्मच आहे टाकलेली मी, आपण तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्त कमी करू शकता. त्याला छान असं तुपात तळून घेतल्यानंतर आपण ओलं खोबरं याच्यात टाकायचं. आपण एक वाटी खोबरं घेतलेलं आहे ओलं आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. तर पहिलं तूप होतं मग त्यातच मी खोबरं टाकलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एक चम्मच तूप टाकून ओल्या खोबऱ्याला आपण छान असं भाजून घेणार आहोत तुपात. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण अर्धा कप जो गूळ घेतलेला आहे तो टाकायचा आहे आणि याला छान असं मिक्स करायचं आहे. आता आपलं नारळ छान असा गरम असल्यामुळे गूळ आपोआप त्याच्यामध्ये मिक्स होईल आणि नारळ आणि गूळ याचं मिश्रण चांगलं शिजलं जाईल. आता याच्यामध्ये जे आपण तळून ठेवलेले काजू बदामचे काप होते ते मिक्स करूया आणि त्यानंतर जायफळ याच्यामध्ये खिसून टाकूया. तर जायफळ म्हणजे छोटासा चम्मच वन फोर्थ चम्मच मी टाकलेला आहे खिसून आणि वन फोर्थ वेलची पावडर घ करून ठेवली होती ती टाकूया. आता याला छान असं मिक्स करूया. बघा आपलं मिश्रण चांगलं तयार झालेलं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते, बघा किती छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता ह्याला आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. बघा हे डब्यामध्ये मी छान काढून ठेवलं आहे आणि याला थंड होऊ दिलं. आपण आधीच बनवून ठेवू शकतो, आदल्या रात्री करून ठेवलं आणि नंतर दुसऱ्या दिवशी आपण उकड काढायच्या वेळेस काढून वापस त्याचा यूज करू शकतो. तर त्यासाठी उकडसाठी आपण कढई गरम केले, त्यात एक वाटी पाणी घेतलं आणि एक चमचा आपण तूप टाकलं आहे आणि चिमूटभर मीठ टाकलं आहे. आता याच्यामध्ये आपण एक चमचा साखर टाकूया. साखर टाकल्याने जी मोदकाची पारी ती खूप टेस्टी लागते. तर ह्याला आपण थोडंसं वितळून देऊया. बघा साखर चांगली वितळलेली आहे. आता याच्यामध्ये मी एक वाटी मोदकाचं पीठ वापरत आहे.
आता गॅस आपला मीडियम आहे. ह्याच्यात पीठ टाकलं की आपल्याला पटकन एखाद्या चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. मी लाकडी उलथाण्याचा सा मागच्या साईडने छान असं मिक्स केलं आहे. बघा किती छान असं मिक्स झालेलं आहे. आता हे मिक्स झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे पाच ते दहा मिनटं चांगलं वाफू द्यायचं आहे. गॅस बंद करूनच वाफू द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर एक परात घेतली आणि त्याच्यामध्ये आपण हे सगळं मिश्रण काढूया. आता हाताला जर गरम लागत असेल तर थोडंसं हाताला पाणी लावून तुम्ही मळू शकता. आता जास्तच गरम असल्यामुळे काय करायचं, तुम्ही एखादा ग्लास किंवा छोटा पेला आहे त्याचा वापर करून याला छान असं मळून घेता येतं, आपल्याला मिक्स करता येतं. त्याच्यामध्ये जर गाठीबिटी झाली असतील तर त्याही निघतात आणि उलथाण्याच्या साहाय्याने आपल्याला ते ताटाला चिपकलेलं पीठही आपण व्यवस्थित काढून घ्यायचं. छान असं आपल्याला एकदम लुसलुशीत असं पीठ मळून घ्यायचं आहे. बघा छान आपलं पीठ मळतंय, चिकट चिकट नाही राहायला पाहिजे. बघा छान असं मळलंय. जास्त जोर देऊन पण याला मळायची गरज नाही. एकदम दहा मिनिटामध्ये आपलं पीठ छान तयार झालं आहे. बघा बघा किती छान असं लुसलुशीत पीठ तयार झालेलं आहे. आता आपण एक बाउल घेऊया किंवा एखादा डब्बा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये झाकून ठेवायचं आणि आपल्याला जसं लागेल तसं वापरायचं. आता हे आहे आपलं बनवलेलं सारण आणि पीठ. आता मी हळदीचे पाने घेतलेली आहेत, ती मी आपण ज्यावेळेस आपले मोदक उकडायचे त्यावेळेस वापरणार आहोत. आता मी मोदकाचा मोदकासाठी एक सारण आणि हे घेतलेलं आहे, हाताला तूप लावलेलं आहे, मोदकाचं पीठ घेतलं थोडं, हाताला तेल किंवा तूप लावून तुम्ही ह्याला व्यवस्थित पातळ अशी पारी करून घ्यायची. बघा तर मी तुपाचा वापर केलेला आहे. तूप तुपाच्या ह्याने ना जो आपला मोदक आहे तो खूपच टेस्टी लागतो आणि मोदकाचं पीठ आहे ना ते हाताला चिपकत पण नाही. बघा एकदम पातळ अशी पुरीसारखी आपण पारी केलेली आहे. खूप छान अशी पारी एकदम एकदम सर्व समान असं. पहिलं मधी बॅक साईडनी आपल्याला किनार बारीक करायचे आहेत, पातळ करायचे आणि नंतर मध्ये मग हाताला मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे. पिठाने काय होतं लवकर चिपकून जाते, नाही तर तुम्ही थोडं पाणी घेतलं तरी पाण्याने पण जी आपण जे कळ्या बनवल्या त्या पटकन चिपकतात. बघा अंगठा आणि मधल्या बोटाचा वापर करून आपण ही जी कळी आहेत त्या बनवत आहोत. व्यवस्थित अशा आपण कळ्या बनवून घ्यायच्यात.
तळ हातावर आपण ते मोदकाचं पारी घेतलेले आहे, त्याच्यामध्ये छान असं आपण सारण भरले व्यवस्थित भरपूर आणि बोटाच्या साहाय्याने मोदक असा गोल गोल करत आपल्याला ज्या आपल्या कळ्या आहेत त्याला व्यवस्थित मिटवून घ्यायच्या आहेत. बघा किती छान असा कळ्या अंगठा आणि मधल्या बोटाचा वापर करून आपण छान असं मोदक बनवतो आहे आणि अंगठा आणि त्याच्या बाजूच्या बोटाने त्याच्या जे एक्स्ट्रा पीठ वरती आलेलं आहे ते काढून आपला मोदक तयार आहे. बघा कळ्या पण किती छान आलेल्या आहेत आणि एकदम छान असा मोदक तयार आहे. हळदीचं पान घेऊन त्याच्यामध्ये आपण आपले मोदक ठेवायचे आहेत. मी चाळणी घेऊन चाळणीवर हळदीचे पानं ठेवलेले आहेत आणि त्याच्यावर आपण मोदक ठेव. हळदीच्या पानाने मोदक जेव्हा उकडतात तेव्हा खूप टेस्टी लागतात. आता आपण दुसरा मोदक हे बनवायला घेतलेला आहे. हाताला मी तूप लावून ह्याची पण छान अशी पातळशी पारी करून घ्यायची. बघा किती पातळ अशी पारी तयार झालेली आहे आणि कळ्या करण्यासाठी मी हाताला पीठ लावलेलं आहे आणि छान अशा कळ्या बघा मी दोन बोटाच्या साहाय्याने अंगठा आणि मधलं बोट याच्या साहाय्याने करत आहे. बघा चिमटीत घ्यायचेत आणि त्या चिमटीत घेऊन आपल्याला असं दाबून घ्यायचे आहेत. बघा छानपैकी एकदम छान असे कळ्या बघा तयार झालेल्या आहेत व्यवस्थित अशा. जेवढी पारी पातळ असेल तेवढा मोदक खूप टेस्टी लागतो. आता त्याच्यामध्ये मावेल इतकं सारण टाकायचं आहे, एकदम कमी नाही टाकायचं, छान असं भरगच्च टाकायचं आहे. आणि मधलं बोट अंगठा याचा वापर जास्त होतो ह्याच्यामध्ये. आता बोटाच्या साहाय्याने आपल्याला हे संपूर्ण जो आपला मोदक आहे तो गोल गोल करत व्यवस्थित छान असं बंद करून घ्यायचं. तर बघा मी अंगठा आणि मधलं बोट याचा वापर करून गोल गोल करून घेतलेलं आहे आणि अंगठा अंगठ्याने बघा त्याचं वरचं जे एक्स्ट्रा असेल ते काढून, ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा नव्हतंच तर एकदम व्यवस्थित असा आपला मोदक तयार झालेला आहे. बघा किती छान असा मोदक तयार झालेला आहे आपला, एकदम सुबक सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. आता हा मोदक आपण हळदीच्या पानाच्या वर ठेवून आपण गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. कढईमध्ये मी पाणी गरम करते, त्याच्यामध्ये चाळणी ठेवायची, त्यात हळदीची पानं आहेत आणि याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे.
बघा, आणि पंधरा मिनिटानंतर आपले मोदक तयार असतील. बघा आपले मोदक तयार आहेत. किती छान मोदक दिसत आहेत. माझा आधीचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी गेल्या वर्षी टाकलेला आहे, त्याच्यामध्ये बघा मी मोदक थोडे वाफवताना त्याच्या आधी थोडे पाण्यात बुडवून मग त्याच्यावर ठेवलेलं आहे, त्याने पण मोदक खूप असे मऊसूत असे बनतात. आता बघा छान असे गरम गरम मोदक आपण काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यावर साजूक तूप टाकायचं आहे. बघा एकदम छान असे मोदक तयार झाले आहेत. खूप लुसलुशीत मऊसूत, खायला तर खूपच स्वादिष्ट असे मोदक तयार झाले आहेत. बाप्पा खुश होणार आणि त्यासोबत आपणही. बघा किती छान असे मोदक तयार झालेले आहेत. ही मोदकाची रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा मी तुम्हाला मोदक तोडून दाखवते की मोदक आपला आतमधून किती छान असा तयार झाला आहे. मोदक तोड तोडल्यानंतर त्याच्यामध्ये छान असं साजूक तूप टाकलं की त्याची चव एकदम छान आणि एकदम अप्रतिम होते. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.